Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तुरीच्या दाण्यांची आमटी बनवणार आहोत. त्यासाठी लागणार आहे तुरीचे दाणे. पाव किलो तुरीचे दाणे आपण हे अशा तुरीच्या शेंगा आहेत ना, या अशा छान सोलून घ्यायच्या आणि त्याचे दाणे काढायचे. हे त्या प्रकारे आपण हे दाणे काढून घेतलेत. त्यासाठी वाटण्यासाठी लागणारं साहित्य, हिरव्या मिरच्या घ्यायच्या चांगल्या, दोन तीन तिखट आणि दोन तीन साध्या घेतल्या मी. ही लसूण, अद्रक आणि कोथिंबीर हे वाटणाचं साहित्य आहे. आता आपण भा-, मिरच्या भाजून घेऊ. आता अगोदर आपण या मिरच्या चांगल्या भाजून घेऊ अगोदर. आता आपण हा लसूण आणि अद्रक हे पण यात भा-, थोडंसं भाजून घेऊ आपण. थोडंसं आपण जिरं पण वाटणामध्ये घेऊ, हे पण छान भाजून घेऊ. आता आपण हे भाजलेलं साहित्य आपण काढून घेऊ आणि आता तुरीचे दाणे आपण छान भाजून घेऊ. नुसतेच भाजायचे, थोडेसे भाजायचे, जास्त भाजायचे नाही आपल्याला. आता आपण एक वाटी तुरीचे दाणे घेतले, हे आपण चांगले परतून घेऊ आपण. असं छान भाजून घेऊ, म्हणजे चवीला आपली आमटी छान लागते. आणि चांगले मी हे स्व-, स्वच्छ धुवून घेतले अगोदर आणि मग भाजायला घेतले. आता आपण हिरवी मिरची, लसूण, जिरं हे सगळं भाजून घेतलेलं साहित्य आपण या अगोदर ज-, वाटून घेऊ आपण हे. आणि कोथिंबीर हे थोडंसं अगोदर आपण फिरवून घेऊ आणि हे थोडी कोथिंबीर नंतर आपण हे दाणे त्यात टाकू. हे थोडं अगोदर फिरवून घेऊ आपण. आता हे तुरीचे दाणे आपण यात टाकू. आपण हे मिरची लसूण वाटली ना, आता यातच आपण हे भाजलेले तुरीचे दाणे आपण पाणी न टाकता हे जाडसर असं वाटून घेऊ आपण. आता आपलं तेल तापलं, आपण राई टाकून घेऊ. राई चांगली तडतडू द्यायची. राई चांगली तडतडली की मग आपण थोडा हिंग घालू. हे बघा, आता राई आपली चांगली तडतडली, आता थोडा हिंग घालू.
हे बघा, राई चांगली तडतडू द्यायची, खमंग करायची फोडणी छान. आता आपण वाटून घेतलेलं वाटण सगळं आपण मिरची, दाणे, लसूण, अद्रक सगळं आपण भाजून हे सगळं छान वाटून घेतलं. आता आपण छान हे परतवून घेऊ तेलामध्ये आणि आता थोडीशी हळद टाकून घेऊ आपण त्यात. आपण बाजूला गरम पाणी ठेवलेलं आहे, गरम पाणी टाकायचं भाजीमध्ये. आता छान हे तेल सुटेपर्यंत छान परतवून घेऊ आपण. आता आपण हे छान परतवून घेतलं. आपण हे मिक्सरचं भांडं धुतलेलंच आपण हे पाणी त्यात टाकू, म्हणजे छान त्याला तवंग येईल आणि छान अजून परतवून घेऊ आपण. हे बघा, असं छान तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेतलं. आता आपण गरम पाणी केलेलं, तुम्हाला किती रसा पाहिजे त्याप्रमाणे आपण पाणी टाकायचं. ही ब ही amti भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर, भातावर खूप छान लागते. आणि वाटण वाटताना जाडसरच वाटायचं, एकदम बारीक नाही वाटायचं. आता आपण ही amti चांगली उकळवून घेऊ. त्यात आता आपण मीठ घालून घेऊ, चवीप्रमाणे मीठ. आता आपण ही पाच मिनटं चांगली उकळवून घेऊ आपण. हे बघा, आपली तयार झाली तुरीच्या दाण्यांची amti. हे बघा, ही छान भाकरीबरोबर, भातावर, पोळीबरोबर पण छान लागते चुरून. चवीला तर अप्रतिम लागते. अशी साधी सिंपल अशी माझ्या पद्धतीने तुरीच्या दाण्यांची amti बनवून बघा. आणि माझी recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. अशा पद्धतीने तुरीच्या दाण्यांची amti बनवून बघा. Thank you.